नमस्कार, मी श्रुतिका श्रुतीज कॉर्नरमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत अगदी अगदी म्हणजे सगळ्यांच्या खूप आवडीचं म्हणजे म्हशीच्या चिकाचं खरवस कसं बनवतात ती रेसिपी. तर रेसिपी अगदी साधी सोपी आहे आणि विशेष म्हणजे हे मी साखर न घालता अगदी गुळाचं बनवलेलं आहे. असं हेल्दी आणि पौष्टिक, विशेषमध्ये करायलाही अगदी सोपी अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्याचबरोबर आता शहरामध्ये जर दूध घ्यायचं म्हटलं म्हशीच्या चिकाचं तर डेअरीमध्ये सहज मिळतं, पण त्यामध्ये भरपूर प्रमाणात भेसळयुक्त असतं. तर ती भेसळ कशी ओळखायची हे सुद्धा मी व्हिडिओच्या शेवटी सांगितलेलं आहे. त्यासाठी व्हिडिओ जराही स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा. तसेच हे म्हशीच्या चिकाचं खरवस थोडं पचायला जड असतं, तर ते हलकं कशा काय टाकल्यामुळे होते हे सुद्धा मी यामध्ये सांगितलेलं आहे. चला तर मग जराही वेळ न घालवता पटकन सुरुवात करूया. तर बघा, इथे मी एक पाव हे दूध घेतलेलं आहे म्हशीच्या दुधाचं खरवस बनवण्यासाठी, जे चिकाचं दूध. तर आता हे मी डेअरीमधनं आणलेलं आहे, तर हे अर्थातच तुम्हाला दिसत असेल की खूप पांढरं दिसतं. त्यानंतर मी एक छोटी वाटी भरून गूळ घेतलेला आहे. तर तुम्ही एक वाटी तुमची पूर्ण असेल तर अर्धी वाटी गूळ घ्या. मी मोठी वाटी भरून दूध घेतलेलं आहे आणि छोटी वाटी गूळ घेतलेला. त्यानंतर असे चिमूटभर मिऱ्यांचं असं पावडर घेतलेली आहे, तर मिरे आवर्जून टाका. 5 ते 6 केशरच्या काळ्या टाकलेल्या आहे. केशरच्या काळ्यासुद्धा हे अगदी ऑप्शनल आहे. आता गूळ आहे ना, आता सर्वात पहिले काय करायचं, हे जे चिकाचं दूध आहे ना ते एका पसरट भांड्यामध्ये असं ओतून घ्यायचं. आता त्याच भांड्यामध्ये मी तुम्हाला साधं दूध किती घेते ते दाखवते. तर साधं दूध मी त्याच वाटीमध्ये अर्धीच वाटी घेतलेलं आहे, कारण हे दूध खूप मला असं पातळ दिसलेलं होतं, खूप घट्ट असं दूध दिसलेलं नाही. तर एक अर्धी वाटी दुधामध्ये मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर म्हणजे जर मोठी तुमची वाटी असेल तर अर्धी वाटी गूळ घ्या आणि अर्धी वाटी दूध घ्या. आता हे दूध अगोदर दूध आणि गूळ छान मस्त आपण एकत्र विरघळून घ्यायचं, जेणेकरून याच्या गाठी राहणार नाही. तर अशा प्रकारे छान मस्त हे दूध आता मी यामध्ये विरघळून घेतलेलं आहे. तर हे जे साधं दूध आपण चिकाच्या दुधामध्ये मिक्स करणार असतो ना, ते कच्चं घेतलं तरीही चालतं किंवा गरम करून थंड करून रूम टेम्परेचरला थंड करून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये मिक्स करायचं. तर अशा प्रकारे आता हे सगळा गूळ छान मस्त मिक्स करून झालेला आहे. आता या चिकाच्या दुधामध्ये हा गूळ आणि हे दुधाचं मिश्रण यामध्ये टाकून घेऊया आणि चाळणीने मस्त गाळून घेऊया, जेणेकरून या गुळामध्ये कधी कधी थोडंसं काळी कचरा कचकच असतं ते या गाळणीमध्ये अडकून राहील.
आता हे आपलं दूध बघा, हे रेडी झालेलं आहे. आता यामध्ये आपण बारीक केलेली मिरेपूड आणि वेलची पूड टाकायची आहे. मिरे आवर्जून टाका, कारण हे दूध जरा पचायला उष्ण आणि जड असतं, म्हणून मिरेपूड टाकली तर दूध पचायला हे खरवस हलकं जातं, म्हणजे पोटाला बाधत नाही. म्हणून मिरेपूड माझी आजी टाकायची. माझ्या आजीच्या हातचं खरवस खूप सुंदर लागायचं आणि ते चुलीवरचं पण राहायचं, त्यामुळेही त्याची चव मध्ये अधिकच भर पडायची. तर अशा प्रकारे आता मिरेपूड टाकून झाली. त्यानंतर ह्या केशरच्या 4 ते 5 काड्या यामध्ये टाकून घ्यायच्या. तर केशर टाकल्यामुळे एक मस्त त्याला वेगळा रंगसुद्धा येतो आणि चवमध्येही फरक पडतो. तर अशा प्रकारे छान मस्त आता हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथं मी एका कढईमध्ये पाणी तापत ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये असं स्टँड ठेवलेलं आहे. आता या स्टँडवरती हे भांडं ठेवून घेऊया आणि हलकंसं यावरती झाकण ठेवूया. तर झाकण यासाठी ठेवायचं आहे की या झाकणावरती जी वाफ येते ना, ती वाफ या खरवसमध्ये पडू नये आणि त्याचं पूर्ण पाणी पाणी दिसायला नको म्हणून. तर हे असं झाकण मी याच्यावरती ठेवून घेतलं आणि मध्यम आचेवरती आता अर्धा ते पाऊण तास मस्त याला होऊ द्यायचं आहे. तर बघा आता 30 मिनटं झालेले आहेत. आता 30 मिनिटानंतर आपण उघडून बघूया कसं झालंय. तर वा, मस्तच, किती छान झालेलं आहे बघा. आणि आपण हे केशरच्या काड्या टाकलं ना, त्यामुळे एक मस्त रंग आलेला आहे आणि गुळाचं टाकल्यामुळे याला असा थोडासा लालसर कलर दिसतो. तुम्ही जर साखरेचं केलं ना तर ते पूर्ण व्हाईट दिसतं. तर अशा प्रकारे हे मस्त आता थंड होऊ देऊया. आणि सुरुवातीला हे असं थोडंसं जेलीसारखं असतं, त्याला हात लावलं तर हाताला चिटकत नाही, म्हणजे झालं समजावं. नाहीच तर मग सुरी घालून बघावं, सुरीला चिटकला नाही तर समजावं की आपलं छान असं व्यवस्थित शिजून आलेलं आहे. आता थंड झाल्यानंतर 1 तासानंतर मी हे बघा पूर्ण थंड होऊ दिलेलं आहे आणि सेट व्हायला ठेवलेलं होतं. तर 1 तासाने आता मी मस्त याच्या अशा पाहिजे त्या आकारात शेप कापून घेतलेले आहेत. तर बघा किती छान मस्त पडलेलं आहे, अजिबात असं फुटलेलं वगैरे नाही, एकदम छान झालेलं आहे. तर अशा प्रकारे आता मस्त आपण एका प्लेटमध्ये हे काढून घेऊया. वाव, किती छान वड्या पडलेल्या आहेत बघा. तर मी तुम्हाला इथे सांगते की जर म्हशीच्या चिकाचं दूध पहिल्या दिवसचं असेल तर 1 वाटी चिकाचं दूध असेल तर तुम्ही त्याला एकच वाटी साधं दूध घ्यायचं आणि दुसऱ्या दिवसचं जर दूध असेल तर 1 वाटीला अर्धी वाटी दूध घ्यायचं. 1 वाटी चिकाचं दूध असलं तर अर्धी वाटी साधं दूध घ्यायचं. आणि तिसऱ्या दिवसचं दूध हे थोडं पातळ असतं, घट्ट नसतं पहिल्या दुधापेक्षा, म्हणून तिसऱ्या दिवसच्या चिकाच्या दुधासाठी अगदी पाव वाटीच दूध घ्यायचं, खूप जास्त दूध घ्यायचं नाही, नाहीतर मग तुमचं हे खरवस आहे ना असं व्यवस्थित छान मस्त पडणार नाही, चिवट होईल.
तर ह्या सांगितलेल्या टिप्स नक्की आवर्जून फॉलो करा आणि मिरेपूड टाकून बघा कशी लागते हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर तुम्हीसुद्धा अगदी अशी साधी सोपी रेसिपी नक्की ट्राय करून बघा, कशी होते हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. Shruti's Cornerला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. धन्यवाद. Bye bye.